नमस्कार मित्रांनो, मी तुमची होस्ट jayamore तुमचं स्वागत करते. आज आपण आलो आहोत goa बीचला. नमस्कार मित्रांनो, मी jaya मोरे तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत goa किल्ल्याला. तर सुवर्णदुर्ग किल्ल्यासाठी तटबंदीवरती आणखी 3 किल्ले वसवले गेले होते. एक goa किल्ला, फतेगड किल्ला आणि पलीकडे आहे कुठला किल्ला रे ते? किल्ला कोणता आहे? kanakdurg. तर मित्रांनो, हा किल्ल्याचा एंट्रन्स आहे. म्हणजे किल्ल्याचा एंट्रन्स हा कमानी टाईप मध्ये आपल्याला दिसतोय आणि goa किल्ला आपल्याला पाहावयास मिळणार आहे. किल्ल्याची तशी तुटफूट झाली होती, पण आता सध्या किल्ल्याचं बांधकाम चालू आहे. दोन्ही बाजूनी बांधकाम चालू आहे याचं. म्हणजे पुरातत्व विभागाने काही का होईना जरा इनिशिएटिव्ह घेतलाय की किल्ले संवर्धनाकडे त्यांचं लक्ष आहे. तर आज आपण नाही का हे 3 किल्ले पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे स्ट्रक्चर आहे, मे बी राजवाड्यासारखं स्ट्रक्चर असते किंवा काहीतरी इथं जे सैनिक होते त्यांना राहण्यासाठी वगैरे बनवलेलं असेल. तर आतमध्ये हे स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता, अतिशय मजबूत आहे. कमीत कमी 4 ते 5 फुटाची वॉल आहे याची आतमध्ये आणि मोठा आहे. मे बी सैनिक इथे राहत असतील. आणि रूम आहे इथे शेजारी, इथे छोटी रूम आहे. मे बी सैनिक राहण्यासाठी याचा उपयोग केला गेलेला असावा त्या कालखंडामध्ये. आणि इथे मशालींसाठी स्ट्रक्चर आहे. मशाली इथे ठेवल्या गेल्या जात असतील त्या काळामध्ये, की जे सैनिक आतमध्ये येतील ते इथे राहत असतील. आणि बऱ्यापैकी स्ट्रक्चर हे आणखी मजबूतच आहे. त्या ज्या राहण्यासाठी ठेवल्या, हा इथे हा दरवाजा आहे जो त्यांनी ब्लॉक केला, त्याच्यामुळे आपल्याला दरवाजा दिसला नाही. आणि असं वाटतं की सैनिकांना राहण्यासाठी आहे, दोन्ही बाजूला सैनिकांना राहण्यासाठी आहे. आणि हा इथे तुम्ही पाहू शकता, समोर आलाय की डायरेक्ट आणि हे दोन्ही बाजूला दोन बुरुज आहेत. तोही बुरुज ढासळलेला आहे आणि हाही बुरुज बऱ्यापैकी ढासळलेला आहे. मित्रांनो, इथे वरती काही रूम्स आहेत जेणेकरून सैनिकांना वरनं सुद्धा समुद्र लक्ष ठेवण्यात यावं या पद्धतीचं रूम तर बांधलं गेलेलं आहे. बघू शकता तुम्ही.
ही सैनिक त्या दरवाजाच्या वरती, म्हणजे जो काही खाली दरवाजा त्याच्या वरती सुद्धा राहून नाही का या पद्धतीने इथे राहून समोर येणाऱ्या सैनिकांवरती ते लक्ष ठेवू शकतो. त्या पद्धतीचं स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळतं. आपण हा दरवाजा पण कव्हर करणार आहोत खाली जाऊन, कारण आपल्याला अगोदर तो माहिती नव्हता तो दरवाजा. आपण फिरून तिकडे जाणार आहोत. अतिशय सुंदर असा किल्ला आहे. पण हा समोर दिसतोय तो आपल्याला सुवर्णदुर्ग आहे, जो आपण सकाळी गेलो होतो. आणि ते वातावरण अतिशय सुंदर वाटतं. हवाई काही खूप गरम होतो कारण आतापासून छान हवा येते. sunset पाहण्यासारखं आहे याचं. आणि मग मला ते हा व्ह्यू खूप आवडलेला आहे, निश्चित तुम्हाला देखील आवडेल. या साईडचा कल आहे अतिशय आणि खरंच त्या काळामध्ये म्हणजे इक्विपमेंट्स नसताना देखील हे दगड एकमेकांवरती रचणं म्हणजे हा किती अंदाज लावू शकतो की त्या माणसांमध्ये किती ताकदी असेल आणि किती ताकदीची माणसं असेल. हा एक हा हलणं शक्य नाही, एवढी मोठी दगड आहेत. आणि ते सगळं स्ट्रक्चर उभं करणं देखील स्वतःवर त्या काळात केलं गेलं कमी. मित्रांनो, हे जाळं विणलं जातंय, जे नेट असतं मासे पकडण्यासाठी, तर ते नेट विणतायत. हे खरंच मेहनतीचं काम आहे. एक एक धागा ओवला जातो. मित्रांनो, हा सुवर्णदुर्ग आहे. आपण goa दुर्गावरती आहोत आणि ही जी समोरची टेकडी तुम्हाला दिसते तर हा आहे फतेदुर्ग. याची तटबंदी तुम्हाला इथं दिसू शकते. आता आपण तिथं जाऊ शकत नाही कारण तो कोळी वस्ती आहे तिथे, आणि कोळी वस्ती असल्यामुळे तिथं आपल्याला जाता येत नाहीये, कारण तर लोक तिथं राहतात आता. तर फतेदुर्ग आपल्याला बाहेरच कव्हर करायचं का, तर फतेदुर्गेपर्यंत आपण पोहोचू शकत नाही, कारण तर पूर्णपणे म्हणजे तिथं कोणतीही वास्तू शिल्लक राहिलेली नाहीये, असं सर्व आहे. कारण तिथे सगळी कोळी वस्ती आहे आणि आता मंदिर वगैरे पण आतमध्ये आहे. असं हे फतेदुर्ग आहे. ह्या goa किल्ल्यावर ही एकमात्र विहीर म्हणजे पाण्याचा स्रोत होता, म्हणजे पिण्याचं आणि वापरण्याचं दोन्ही पाणी तो स्रोत हा विहीर आणि त्या काळातली एकमेव ही वास्तू शिल्लक आहे. हे काय हे सांगता येणार नाही मित्रांनो, हे मंदिर वगैरे असावं, पण हे जे काही स्ट्रक्चर आहे त्याच्यावरनं हा चर्च देखील असू शकतो, कारण तर चर्च सहसा स्ट्रक्चर या पद्धतीचं असतं. पण काहीच नाहीये, त्याच्यामुळे नक्की वास्तू ही कशाची आहे हे सांगता येणं पॉसिबल होणार नाही. तर मित्रांनो, या साईडनी वरती येण्याचा मार्ग या बुरुजाकडे इकडनं हा मेन बुरुजाकडे यायला. हे टिहाणीचे किल्ले होते, म्हणजे सुवर्णदुर्गावरती कोणी हल्ला करत असेल तर ते तिन्ही बाजूने हा कव्हर केला जात होता सुवर्णदुर्ग, म्हणून हे टिहाणीसाठी बांधलेले किल्ले आहेत. हा एक बुरुज आहे आणि मेन बुरुज तो वरती, आपण तो वरती जाणार त्या बुरुजाकडे. मित्रांनो, हा या किल्ल्याचा सगळ्यात मोठा बुरुज आहे. पलीकडे लाईट हाऊस दिसतोय तो kanakdurga, हा समोरचा फतेदुर्ग, आपण आहोत तो goa दुर्ग आणि समोर दिसतोय तो सुवर्णदुर्ग. त्याशिवाय या बुरुजावर अख्ख्या किल्ल्याची सुद्धा टिहाणी केली जाऊ शकते, कारण पूर्ण किल्ला इतकं दिसतो आणि ही विहीर किती भव्य आणि मोठी आहे ना, याचा अंदाज आपल्याला इथनं येतो. अतिशय मोठी विहीर आहे. या पद्धतीचं या किल्ल्याचं स्ट्रक्चर आहे. फक्त टिहाणीसाठी म्हणून हे किल्ले बांधण्यात आले होते. जरी दुश्मन कुठल्याही बाजूने आला तरी सुद्धा या किल्ल्यांवरनं, म्हणजे ह्या किल्ल्यावरनं, फतेदुर्ग किल्ल्यावरनं किंवा kanakdurga किल्ल्यावरनं हे सगळं कव्हर केलं जाऊ शकतं. हा दगडाचा आकार बघा, हा दगड घ्या किंवा या साईडला हा दगड घ्या, इतके भव्य आहेत की यांनी कसे उचलले असतील हा प्रश्न माझ्या मनामध्ये सारखा राहून राहून येतो. खरंच एवढं मोठं दगड उचललं. या साईडने दरवाजाचं तोंड याच्यासाठी बंद केलं कारण ते पूर्ण तुटलं, काहीही शिल्लक राहिलं नाही. त्याच्यामुळं दरवाजावरची डिझाईन, द्वारावरची ही झाडं आणि हे दोन बुरुज अतिशय सुंदर आणि म्हणजे त्या काळात खरंच खूप भव्यता असेल.
याची. आणि तुम्ही अंदाज घेऊ शकता, ह्या दगडांवरून तुम्हाला अंदाज असेलच की त्या काळामधल्या माणसांची ताकदी किती असतील आणि तेवढे प्रचंड मोठे मोठे दगड त्यांनी उचलून हे स्ट्रक्चर बनवणं म्हणजे खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे त्यांचं. Thank you मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलवरती नक्की या. माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.